सर्व धामणगाव मंडळाच्या वतीनं माजी आमदार श्री वीरेंद्रभाऊ जगताप व मंचावरील सर्व मान्यांना विनंती करतो की सर्व अध्यक्ष यांना विनंती करतो की माननीय श्री आमदार माजी आमदार श्री वीरेंद्रभाऊ जगताप यांचा सन्मान करावा. सर्व शाखा. माननीय वीरेंद्रभाऊ जगताप यांना विनंती.
आणि यांचा सत्कार त्या निमित्तानं आमचे मित्र सुरेश भाऊ गायधनी, सुरेश भाऊ मित्र म्हणू ना, आमचे मार्गदर्शक भगोरे दादा, रमेशरावजी बेहरे, अमर भाऊ आमचे छोटे बंधू आणि उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर, कारण वेळ बराच झाला आहे आणि अमर भाऊ खाली जेवणासाठी मोठी रांग लागलेली आहे, यांनाही भुका लागलेल्या आहे आणि तुमचं एवढं जर प्रदीर्घ अनुभवी मार्गदर्शन ऐकल्यावर मला उशीर झाला. नांदगाव खंडेश्वरला 4-5 हजार लोकांचं दत्ताभाऊ मेघेंच्या संस्थेचं शिबिर होतं, रोग निदान शिबिर, आणि तिथून सालोड मंगरूळ चव्हाळ्याला जावं लागलं, म्हणून जरा उशीर झाला. मी आपल्या मंचाची आणि उपस्थितांची माफी मागतो. अमर भाऊ, या मतदारसंघातील आमची सगळी ही मंडळी बहुतांश शेतकरी मंडळी, नोकरीचं प्रमाण अतिशय कमी आहे, मुला मुलींची शिक्षण घेण्याची तगमग आहे. आमचे विजयराव पाचपुते आज तब्येतीमुळे दिसत नाही, पण मुलगा सून दोघंही MBBS MD आहेत, मोठं हॉस्पिटल आहे, पण 5-10% वर सुरेश भाऊ फार काही शिक्षणात आपण पुढे गेलेलो नाही.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.
ईज थै थै नाचते ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो.